संवाद मेळावा झालेला आहे. पवार साहेबांच्यावरती, त्यांच्या नेतृत्वावरती निष्ठा असलेले सर्व मंडळी या ठिकाणी आलेले होते. अभयदादांसाठी आम्ही उमेदवारी मागितली. मी सुरुवातीलाच अभयदादांसाठी आग्रह केलेला होता. आम्ही एकत्र काम केलं आहे, धडाडीनं ते काम करतात, चांगली सामाजिक वा जाणीव आहे आणि मला असं वाटतं की माढा मतदारसंघामध्ये यावेळेला निश्चितपणानं परिवर्तन होणार आहे आणि ते परिवर्तन होत असताना अभयदादांना संधी द्यावी यासाठी आम्ही सगळ्यांनी मागणी केली.
येणाऱ्या आता एक तारखेला महायुतीकडून प्रचाराचा नारळ अ, माळशिरस या ठिकाणी तालुक्यातून सुरू होतोय. मग या प्र- प्रचाराचा नारळ फोडण्यासाठी मुख्यमंत्रीसह उपमुख्यमंत्री फडणवीस देखील दाखल होणार आहेत. त्यांच्यासोबत मोहिते पाटील असणार आहेत की नाही?
कोण कुठं जाईल मला काय सांगता येत नाही. मला एकच सांगता येतं की पवार साहेबांच्या बरोबर आम्ही सर्वजण असणार आहोत आणि महा महाविकास आघाडीचं जे नेतृत्व करतायत ती सगळी मंडळी निश्चितपणानं महाविकास आघाडीचा उमेदवार विजय व्हावा यासाठी प्रयत्न करते.
सर, उमेदवार लांबणीवर पडते एकंदरीत माढा मतदारसंघातून. याच्यामध्ये मोहिते पाटील यांची वाट नाही, मोहिते मोहिते पाटील यांची वाट पाहते या माढा मतदारसंघातून.
फार नाही, अजून वेळ आहे खूप, उमेदवारी दाखल करायला वेळ आहे, त्यानंतर ठरवू. पवारसाहेब निर्णय घेतील जे काय घ्यायचं.